रेल्वेने प्रवास करताना अनेकदा टी सी आणि टी टी ई आपले तिकीट तपासतात, पण बऱ्याच लोकांना टी सी आणि टी टी ईमध्ये नेमका काय फरक आहे ते माहीत नसते. म्हणून आज आम्ही टी सी आणि टी टी ईमध्ये काय फरक असतो ते थोडक्यात सांगणार आहोत. टी सी आणि टी टी ई हे दोघे रेल्वे कर्मचारी आहेत. या दोघांनाही प्रवाशांचे तिकिटे तपासण्याचा अधिकार असतो. या दोघांमध्ये जास्त फरक नसतो. त्यांची काम करण्याची पद्धत आणि अधिकार वेगवेगळे असतात. टी सी टी सीचा फुलफॉर्म आहे ticket collector. Ticket collector म्हणजे तिकीट संग्राहक किंवा तिकीट गोळा करणारा. टी सी प्रवाशांचे रेल्वे प्लॅटफॉर्ममध्ये तिकिटे तपासण्याचे काम करतो. टी सीला रेलगाडीमध्ये प्रवेश करून तिकिटे तपासण्याचा अधिकार नसतो. ते फक्त प्लॅटफॉर्मवर तिकिटे तपासू शकतात. प्रवासी प्लॅटफॉर्मवरून ट्रेनमध्ये जात असतील किंवा प्रवासी ट्रेनमधून प्लॅटफॉर्मवर उतरले असतील तर त्यांचे तिकीट तपासण्याचे काम टी सीकडे असते. टी सी ट्रेन तिकिटे आणि प्लॅटफॉर्म तिकिटे तपासतात. एखाद्याकडे वैध तिकीट नसेल तर टी सी त्याला दंड आकारू शकतात. टी टी ई टी टी ईचा फुलफॉर्म आहे travelling ticket examiner. Travelling ticket examiner म्हणजे प्रवासी तिकीट परीक्षक. टी टी ईला टी टीसुद्धा म्हटले जाते, पण टी टी ई हा योग्य शब्द आहे. टी टी ई हा प्रवाशांचे ट्रेनमध्ये तिकिटे तपासतो. टी टी ई प्लॅटफॉर्ममध्ये तिकिटे तपासत नाही. टी टी ई ट्रेनमध्ये प्रवाशांकडे वैध तिकीट आहेत की नाही ते तपासतात. ते प्रवाशांना ओळखपत्रसुद्धा मागू शकतात. जर प्रवाशाकडे वैध तिकीट नसेल तर ते दंडसुद्धा आकारू शकतात. तसेच टी टी ई प्रवाशांची सीट योग्य आहे की नाही तेही तपासतात. जर एखादी सीट रिकामी असेल तर ते प्रवाशांना त्या सीटवर बसण्याची परवानगी देऊ शकतात. थोडक्यात, रेल्वे प्लॅटफॉर्मवर कर्मचारी तिकीट तपासत असेल तर तो टी सी असतो आणि कर्मचारी ट्रेनमध्ये तिकीट तपासत असेल तर तो टी टी ई असतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.